तुम्हाला माहीत आहे का श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म कसा झाला? आज आपण ऐकूया त्यांच्या दिव्य जन्माची आणि अद्भुत बाललीलांची कथा. तेलंगणातील पिठापुरम या पवित्र भूमीत एका भक्त दाम्पत्याचा अप्पलराजू शर्मा आणि सुमती अम्मा यांच्या घरी जन्मले भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. सुमती अम्मा अनेक वर्षे संतानहीन होत्या, पण त्यांच्या अतूट भक्तीने प्रसन्न होऊन स्वयं दत्तात्रेयांनी वचन दिले, मी तुझ्या घरी पुत्ररूपाने अवतरीन. आणि आश्विन शुक्ल द्वितीयेला दिव्य तेजाने उजळलेल्या त्या प्रातःकाळी स्वतः दत्तात्रेयांनी श्रीपाद रूपात अवतार घेतला. जन्मत त्यांच्या देहातून दिव्य प्रकाश झळकत होता. नवजात बालकाकडे पाहताच लोकांच्या मनातील दुःख, वेदना, रोग क्षणात नाहीसे होत. लहान वयातच त्यांच्याकडे असामान्य शक्ती होत्या. एकदा गावातील एका अपंग मुलाला त्यांनी फक्त स्पर्श करून चालत केलं. लोक थक्क झाले. फार लहान वयातच ते सर्व वेद शास्त्रात पारंगत झाले. त्यांच्या शब्दात असे सामर्थ्य होते की रागिष्ट व्यक्तीही क्षणात शांत व्हायची. त्यांच्या बाललीला साध्या होत्या, पण अत्यंत दैवी. कोणत्याही जीवावर दया, प्रेम आणि करुणा हा त्यांचा स्वभाव होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रत्येक पाऊल जगाला धर्म, भक्ती आणि करुणेचा मार्ग दाखवण्यासाठीच होते.